नाही, ह्याच्यात ना आवाज येतो माझे काम केलं
हा सगळी तयार झाली आहे तू साखरपुड्याक जाव.
म्हणूनच मी चालूच नाही जास्त. आता तीन दिवस घेऊन फिरतोय.
हम्म मंडळी नमस्कार, गुड मॉर्निंग. आता आम्ही वाड्याकडे चाललो.
तो म्हणून जाऊया ठीक आहे.
ट्रॅक्टर बिघडलो गेले दोन दिवस ना, आम्ही ट्रॅक्टर चालू करण्याचा प्रयत्न करतो.
नाही सांगितलं मी.
काल मेकॅनिकलकडे गेलो तर म्हणायला लागलो की कसलं तरी पार्टचं आता नाव येत नाही मग, आता काढून घेऊन ये.
चालत काय काय
शुभमला माहिती आहे, तर आता काढूक चालला.
अरे अंगावर तिथे चालला हा सगळा, तिचे कागदपत्र सगळे चालले आहेत माझ्या नावावर.
माझ्या पाठीमागे दादा आहेत आणि शुभम नुसतं फोनवर बोलता.
माझ्याकडे सगळा हा तिचे पेपर होता गाडीचे. नटान तटान सगळी बसली आहेत पुढल्या जरा. तो चंदू काका मगापासून तो म्हणते त्याका म्हटलं अरे सकाळपासून बाहेर पडलं असतं ना एवढ्या लोऱ्यात पोचलं असतं त्याका म्हणतं. होय म्हणता.
घेऊन ये हा काहीतरी खाऊक.
काय म्हणतो ए संध्याकाळी काय
संध्याकाळी
हा
तरीच म्हणतो एवढी पावडर लावू त्याका वेळ जातलो, मला किलोभर पावडर लावलं ना.
हम्म. <laughs> ते कसा माहिता आता जाय तर ते पावडर जातली.
नाही तर पिशवीत घेतला नसताला सगळा.
होय रे, संध्याकाळी जरा मोहोत जाऊन ये.
संध्या जाऊया ना.
चला येत असतं साखरपुड्याला.
तू खाऊ घेऊन ये, काय देतील ता
होय होय.
थंय थंय जाऊन खावचा ना.
ते घेऊन ये.
मला ढोरा घुसली आणि ढोराने पाक केलं नाही पुन्हा तर वळलो.
कोणाची?
काय माहिती कोणाची येतात तकड नाही येतात खायला.
हम्म हम्म कोणा
सावलीत घेऊया त्याका ट्रॅक्टर.
मग हे पार्टी करूया म्हणत होतो, एक चिरे होतो तो आम्हीच काढला.
हा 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 हा.
काय कोंबडा झाला मला गेलोच नाही तिकडे.
नाही
तर कोंबडा गावता असता तर मला केला असतो पार्टी.
शुभम, मी काय म्हणत होतो, वर जायचं, मोठे दोन असले मासे मिळाले पाहिजे, त्यांचं कटिंग वगैरे करून ना मस्तपैकी की
हा
पुढल्या राग
नाही.
वड रे काय काय भेटत मासे नशिबात असला तर लगेच नाही काय जाणार.
गेर मध्ये काय.
लगेच तरी दहा एक मासे तरी पकडतात बारके कवळे. दहा नंबरचं पानोकड दहा नंबर.
हम्म मेरे माझा इधर
आणि ते गमेल काय सगळे ह्या बी ठेवू काय बुतूर नाही तर
माका मेले हमालाच हय.
बाकी काय नाही, नटबीट नाही तर कडे तरी जाती आणि याकत आला पडा.
स पटकन खोल घेऊन जाऊया तो. ह्यो घेऊन जाऊचो ह्यो.
मेन हृदय हे आहे त्याचं.
हम्म
आणि शैलू काय ते काय म्हणत होतं माहिती आहे, काहीतरी म्हणत होतं मी, मग आठवलं विसरलं
हम्म
कार्बोरेटर खोल ना परत.
ना. असं माका वाटतं एकदा स्टार्ट मारू पाहायला.
कोण रे?
काय रे?
कोंबडा घेऊन
आवाज मोठो येतो ना.
बघ म्हणजे पुढे जाणार ते येतो कसं तो असं.
येतो तो असा नाही येतो सरपट्टा. गप झालो,
हा मग तसंच असेल,
आवाज गप झालो
मुरून बसला असेल.
नाही घोरपड असत. शो म्हणतो एकदा ट्राय करून बघतोय मेकॅनिकल नेण्यापेक्षा झालो तर झालो. जर हलव ना असं म्हणजे वर खाली वर कर, पेट्रोल त्याच्यात जाईल. माझ्या दोन लिटर पेट्रोल संपवल्या. जरा टाक ना होतं पेट्रोल. काय रे या हृदय आता काढून नेऊचा. हो फोन कोणाचा आता?
मोठो बिझनेसमॅन आहे ना.
हम्म. काय आला? काय म्हणणार तुमचा? खराब झालो
खराब नाही झालेले.
मग
ह्याचे जे जेट असतात ना छोटे छोटे, ते क्लीन करायला पाहिजे.
हो ते हवेवर करतो तो.
हां, ते हे जेट आहेत ना, हे क्लीन क्लीन करायला पाहिजे.
हम्म.
जेटमध्ये थोडं जरी अडकलेलं असेल ना तर प्रेशर हे हां
हा हे बघा, हो बरोबर, हे हेच आहेत ना, तेच क्लीन करूचे आहेत ते आतलं.
चला मग जाऊया.
ते प्रेशर नाही मार मारले जात.
हे
आणि हे पॅकिंग
आणि गास्केट
आपण ह्या घेऊन चल, मागून घेऊया
पॅकिंग घेऊच.
पॅकिंग गा गास्केट पण आणायला.
त्याच्याकडे घेऊया. चल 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 लगेच चल. झाला पण.
अरे बाबा ए घरात जा, घरात जा, घरात जा.
चला आता आम्ही फोंडा येतो.
सायलेन्सरला हात लावी चायल्या,
लगेच तापलो.
हात लावून बघ.
हम्म चला चला रवान देता त्या काय उतरा दे
अरे
भारी.
बटन माहिती आहे, पाटा त्याच्या
पुरे आता नाही बंद केले मी.
जाते पण नाना बोलावतो जा. तर मी घरात जातो, फिरायला जातोय.
चला बसा टेबल सीट मा. चला चला आता बघा आता रडतलो. चल टाटा <laughs> टाटा. त्यांच्यासोबत तरी कामाक जाऊ.
होय तर आहे मध्यंतरी काम.
हे बरं आरामात दोघाच
हा विवेक कुठे चाललास?
चाललास का?
फिराक लांब.
खय खय तो
शमायला बाबू भाई असं डायरेक्ट बाबू तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
चल रे. <laughs> ना असा असा
हे
असा
कोणा वांगला
पुष्पक हॉटेल.
उतरा
दादा आहेस का तू?
दादा आहे.
हं. काय रे, काय चाललं?
ते साईडला माका घेता येईल का? आरड किती मीटर?
हे किती देऊ बाळा तुका? आरड म्हणजे काय? काय तुका काय बरबाद होतो तुझे?
घड आहे शैलो तो वाटला चांगला आहे.
हं?
पंधरा रुपये मीटर.
कसली आरड झाली तुझी?
काय काय काय
लोका का तुझ्यावरच फोकस करून होत काय? नाही तर आता नाही होणार चालू,
काय मशीन आहे की काय?
म्हणून आम्ही ती बदलू केला.
फोर स्ट्रोक कशी हा?
हे हे जरा बघा,
चल चल.
काय म्हणत होता माहिती माका पण ते हिची ए
ते किती एच पी ट्रॅक्टर आहे? किती एच पी आहे तो?
तो साडेआठ नऊ एच पी
ए दादा काय म्हणते माहिती आहे?
बाबा माझ्या, तुझा प्रॉब्लेम काय होता आता मला सांग.
चालूच होत नाही.
हा हा नाही, मी म्हटलं काय गेरच नाही, काय नाही, काय मशीन आहात.
घर ना खोलू.
हम्म.
स्लिप झालो. धरू आता.
हम्म. धर.
मोबाईल खाली नाही ठेवणार.
धर.
धर आता.
हम्म.
दोघा जण तसले तो का आपलं कोण आता खा ठायली घेत नाही, तू काय खाली ठेवीत नाही.
धर
तू येतोय.
होय,
जा बाईत मग तुझ्या घाण आतमध्ये, म्हणून पेट्रोलवर चढत नाही. अच्छा, मग त्यासाठी आता काय करावं लागणार?
नवीन घेऊया मग, काय विषय आहे?
नवीन पैसे दे दोन हजार.
पैसे नाही, पैसे असते तर मला नवीन मोटर टाकून घेतला असतो.
हा मग
होय, तो त्या कराडाच किती राहिला असतं.
तो नट खोलणं महत्वाचं आहे. ते इथेनॉलमुळे जाम होतात ते. इथेनॉल असताना
काय आला?
बघ चालतं काय नाही बघ नवीन
शेवटी काय नट खोललो ना.
बघ नवीन आणू
हा
हो असून दे, पण दोघ जण मारे
असला माडे एक जुना नवीन हा असला
ह्यो नट खोललो तरी तुका जुनं नवीन म्हणजे
जुना नवीन म्हणजे त्या नवीन ट्रॅक्टर आणलेला आहे ना तेव्हा येताच हा यांना पराक्रम केला.
हा बदललेलो काय केला
नट उलट फिरवलाय तो, ते उलटे आहेत ना नट, स्लिप झालो खालचो.
ह्यो नट मग
मग बदलल्या आता सगळा, मग पुरं कार्बोरेटरच बदलू येतो.
ह्यो नाही झालो आता.
काम मी जर कार्बोरेटर जो साफ करते ना, तू व्हिडिओ करू नको.
किती
<laughs>
मी मी तुका सांगते
बोलता एडिट करतलो तर काय सगळं टाकीत नाही.
चला हो, आपला काम झालेला. तर आपण आता बघूया. तो बोललो हा चले तक चांद तक
मैं तो कचरे के डब्बे में.
डब्बे में. नाही तर नवीन घालू सांगितलं ना.
हा, मग काय?
आणि मेन म्हणजे हय नाही भेटत हा बोललो.
पन्नास हजार ट्रॅक्टरीला साठ हजार.
अरे बापरे, मग मग बाहेरून मागवा लागणार म्हणजे कोल्हापूर वगैरे इकडे.
हम्म. नाही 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 कुडाळ
मग हां हां.
ह्या फ्री आहे.
छे मशीन ते ग्रास कटर ग्रास कटर घेणार मग तू पूर्ण तुका देते ना साडे अकरा हजार सगळा जमून.
फ्रीचा तेवढा घेऊन चल.
नाही रे, पैसे नाहीत तेवढे म्हणून तू काय एवढं काय कमी म्हणून.
काय नाही ते
हॅलो,
झाली,
अजून बरं
किती वेळ चालू शकता नाही मशीन?
डन झाली.
नाही, जास्त वेळ चालू शकतो ना, दोन तीन तास चालू.
चला आता उद्यापासून रान मारायचा.
त्याला घेऊ.
हम्म? तसं नाही, मशीन एकदा चालू झाल्यानंतर बंद पडता नाही.
ए तुझं तुझं तू ह्या ना त्याच्या त्या ह्याच्यात अं, हे आहे ना दांडो आहे ना तुझ्याकडे तुझं हो
बारकी एलंकी दे ना. कसलो दुसऱ्या मशीनीचं नाही, तिकाच लावलेली ती मशीन आणि विकून नाही टाकलं तुझ्याकडनं ना असली मशीन नेलेलं ती देऊन टाकलं.
विकलं.
मग काय करणार?
ए शुभम, हस ही ही पॅकिंग भेट.
दोन मशीनी ठेवून रे तू ही उभी राहायची ना पैसे ती पॅकिंग नाही आहे, ती पॅकिंग करशील.
माझी पॅकिंग काय टाकलं.
ती गेली तेल लावत.
तू घरात जाऊन विचार ये.
आता घेऊन गेल्या गेल्या माझ्या वाड्याकडे चल.
मशीन फोन
हड तुझ्यारी नाही बाबा. आणि आता आता पैसे द्यायचे, आता संपलं विषय.
पुढे
आता हिका खर्च केलं नवीन केलं.
फुकट झाला तेवढा.
पैसे कसले रे, देऊया रे नंतर.
हम्म माझं ना आता मला असले किती जणांनी मागा फसवल्या या.
ते तू देवा देणार.
तुझं चेरोच भोळो अरे.
द्या द्या. ओके बरोबर. हा दमलो मशीन पाठी धरून धरून. गरम गरम वडापाव एक नंबर लागता, मस्त लागता ना. मग तुझ्याकडेच दिलंय.
माझ्याकडे काय नाही दिलं, मी दिलंय पाठी तुझ्याकडे.
चल खिशात आहे माझ्या.
हा तसं ना, नाही तर पूर्ण गोंधळ करशील. पिशवी बांधायला देतो नाही, मी आणलं
हम्म काय सांगता, चल ना आता.
ट्रॅक्टर पण तू तुझो आणि माझ्यावर जबरदस्ती करू नको. बाजारला लावचंय ना या, तुझा घेऊन जा आणि तू लाव, मी काढलेला नाही.
मेल्यान फोंड्यात फुकटची इरड का.
असं झालं का? या बांधात.
एकदा तो आधी चालू होऊन दे, नंतर तुका सांगतले चल चालतो घराक.
हम्म, ऐसा है.
आता आम्ही त्या जोडलाव आणि शेवटचा पर्याय आता जर चालू नाही झाला तर त्या पूर्ण सरळ ह्या बदलायचा. काय म्हणतात तर का?
बरोबर.
जर नाही आता चालू झाला तर कार्बोरेटरच बदलायचं पूर्ण. आणि होय नाही भेटत कुडाळशिवाय. हम्म त्याकडे एक्सिलेटर वाढव,
ते मारूक भेटणार ना.
मार तू. भारी रमा, उसमें ही प्रॉब्लेम था. भारी भारी भारी. ओके ओके. काय म्हणतो?
दोनशे नाही दोनशे.
दोनशे बिनशे काही नाही इलोय
चालूच आहे.
आणि चालू नाही झालं तर माझ्या हातान पण हो कोणा झालो. चला आता घराक झालो बघ चालू. उद्यापासून ट्रॅक्टर नाही, शनिवारचे नाही ना फिरत, रविवारचे पण नाही फिरत. अरे साखरपुडं इलो इला सगळी किती आता इलास? आता जे आम्ही नवीन मशीन आणला ती कशी चालतात ती बघता. नवीन म्हणजे पाचचा फक्त इंजिन नवीन टाकला. भुईमुग पेरताना रामा होय, त्याच्यासाठी आता सगळी साफसफाई केली आहे. लांबच राव काय असा लय बेकार उडा होता. का आला
रॉक निघाला. हा
अजून ह्यो पण कोपरं मार
तू तुका ठेवलं, तू तुका ठेवलं.
काय?
राजूबाने सांगितलं नाही कोपरू नका ठेव म्हणून.
हा <laughs> असो
कोयत्यान कोयत्यान काप. काय रे मला रान केवढा होता ऊस.
किती कोपरे केलं?
त्याचे सगळे मारलं कडनं, फक्त आता ती धार रावली आहे, ती धार रावली आहे.
ह्यो नाही करत ह्यो ह्यो मोठो फाय पाहतो.
काय सगळे करूचे होते चंदू काकांनी.
हम्म
मी
माझा कधी येतं मारून?
तो सांगलेला हा राजूबाबा पण माका आता म्हणत होते चारशे रुपये तासान देतो तर सांग,
तुका पैसे देऊचे लागतात.
पैसे देऊचे लागतात फुकट काय नाही.
हम्म
चला चला ते खालची पिशवी आण ना, पेट्रोल पण घेऊन ये.
रामा सुट्टे पैसे नाही तुझ्याकडे? पन्नास रुपये होते मगा. मग मगाशी तेच द्यायचे होते. ऑनलाईन किती केलं?
होय गेलं मी अजून नाही पाठवलं.
नाही मध्ये मग आता गरज आहे.
म्हणजे कसं रे?
सुट्टे मग कॅश येऊया.
हं?
हे घे.
काहीतरी वापरून टाक तुला. पैसे बिशे तुका लागतात ते रे. मला या कामाक माझ्या काय पाच पैशाचा नाही आता पेट्रोल फक्त आणून दिलंस ते माझ्याकडे पैसे मागत. हा.
चला मंडळी, व्हिडिओ आता हे स्टॉप करतोय.
काय माझ्याकडे?
पुढचा व्हिडिओ लवकरच येत. आता संध्याकाळ झाली आहे. चला टाटा, बाय बाय.